आत्मा मालिक केंद्र येथे नॅशनल आयुर्वेदिक सेमिनारचे आयोजन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव कोकणठाण येथील आत्मा मालिक केंद्र येथे आयुर्वेदिक विषयावर राष्ट्रीय स्तरावरील सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी रविवारी सदरचे सेमिनार होणार असून या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या विषयांवरील मार्गदर्शन करण्यासाठी सहा प्रमुख वक्ते येणार आहेत. Doctor Narayan Jadhav, doctor Gupa Kumar, doctor M Srinivasulu, doctor Padmanath Keskar, doctor Jagannath Dikshit, doctor Hamiuddin असे प्रमुख वक्ते उपस्थित राहणार आहे. सदर सेमिनारच्या उद्घाटन कार्यक्रमास उद्घाटक म्हणून माननीय नामदार प्रतापराव जाधव, आयुष केंद्रीय मंत्री, नवी दिल्ली, प्रमुख अतिथी माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य, तसेच वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब आणि अध्यक्ष म्हणून माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तसेच कार्यक्रमास माननीय आमदार आशुतोष दादा काळे, माननीय आमदार संग्राम भैया जगताप, माननीय आमदार संजय कुटे, माननीय आमदार किरण लहामटे, माननीय आमदार डॉक्टर ज्योती गायकवाड, माननीय आमदार किशोर दराडे, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, माननीय आमदार सुधाकरराव अडबले, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, तसेच माननीय लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर मॅडम, कुलगुरू महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ डॉक्टर रमण घुंगरालेकर सर, संचालक आयुष, माननीय डॉक्टर मिलिंद आवारे सर, अधिष्ठाता आयुर्वेद विद्या शाखा व प्रतिकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ हे उपस्थित राहणार आहे. वन औषधीचे प्रदर्शन सदरचे ठिकाणी होणार असून याबाबत अधिक माहिती शासकीय अनुदानित आयुर्वेदिक महाविद्यालयीन शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याचे कोषाध्यक्ष डॉक्टर सुरेश गोदाडे यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
सर्व सन्माननीय पत्रकार, आदरणीय सूर्यवंशी सर आणि आपण सगळ्या उपस्थितांसमोर मी डॉक्टर सुरेश पोधाडे, शासकीय अनुदानित आयुर्वेद आणि युनानी महाविद्यालयांच्या शिक्षकांची संघटना महाराष्ट्र राज्याचा कोषाध्यक्ष म्हणून आपणा सगळ्यांसमोर उभा आहे. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवार रोजी आत्मा मालिक सत्संग हॉल या ठिकाणी या संस्थेच्या माध्यमातून एका नॅशनल सेमिनारचं आयोजन करण्यात आलं आहे, ज्याची संकल्पना आहे आयुर्वेदाच्या माध्यमातून आणि युनानीच्या माध्यमातून जे काही लाईफस्टाईल डिसऑर्डर्स आता आपल्याला जाणवायला लागले आहेत, या विषयावरची तज्ज्ञ लोकांकडनं मार्गदर्शन घेऊन उहापोह करणे हा खरं तर या सेमिनारचा उद्देश आहे आणि त्या उद्देशाने आपण ही सेमिनार आयोजित केलेला आहे. या सेमिनारमध्ये भारतभरातील वेगवेगळ्या विषयावरती बोलणारे सहा तज्ज्ञ मार्गदर्शक इथे उपलब्ध होणार आहेत, ज्यामध्ये आमची सर्वोच्च बॉडी म्हणजे NCISM याचे मार्बिझम नावाचे एक जे विभाग आहे त्याचे प्रेसिडेंट डॉक्टर नारायण जाधव बोलणार आहेत की सगळ्या वैद्यांनी कुठल्या नियमाने काम केलं पाहिजे, त्यांचे कर्तव्य काय असले पाहिजे. डॉक्टर गोपाकुमार म्हणून एक तज्ज्ञ आहेत, ते आपल्याशी या विषयावरती बोलणार आहेत. डॉक्टर एम श्रीनिवासुलू म्हणून आहेत, जे आम या कॉन्सेप्टवरती, टॉक्झिन्सवरती बोलणार आहेत. डॉक्टर पद्मनाभ केसकर आहेत, जे इमर्जन्सी मेडिसिन्सवरती बोलणार आहेत आणि डॉक्टर जगन्नाथ दीक्षित हे डायबिटीज रिव्हर्सल प्रक्रियेवरती बोलणार आहेत. यासोबतच युनानी विभागाचे हमीदुद्दीन हे सुद्धा युनानी चिकित्सेवरती याच्यामध्ये बोलणार आहेत. या सगळ्या सेमिनारचं आयोजन करण्यामागचा उद्देश विद्यार्थी, शिक्षक आणि सामान्य जनता यांना आयुर्वेदाची जवळीक साधून देणे आणि त्या माध्यमातून आमच्या संघटनेचं या समाजाप्रती काहीतरी देणं आहे, हे देणं आपण सिद्ध करणे, अशा माध्यमातून आम्ही या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. हे सर्व करत असताना आतापर्यंत या संघटनेच्या माध्यमातून जवळपास 2500 लोकांचं डेलिगेशन किंवा रजिस्ट्रेशन इथे झालेलं आहे. सोबतच आमचा उद्देश असा आहे की या सेमिनारच्या दृष्टिकोनातून एक 150 ते 200 वनौषधींचं प्रदर्शन सुद्धा आम्ही इथे प्रदर्शित करणार आहे. त्याकरिता GS गुणे आयुर्वेद महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम करून त्या सगळ्याची व्यवस्था केली आहे, जे सर्वांसाठी खुलं असणार आहे. ज्यांना ज्यांना किंवा सामान्य पब्लिकला जरी असं वाटतं की आपण येऊन इथे माहिती घेतली पाहिजे, तर त्या सगळ्या झाडांना काही लेबल्स लावले आहेत, QR codes आहेत आणि त्याच्या माध्यमातून ती माहिती आपल्याला मिळणार आहे. यासोबतच आयुर्वेदाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या काही कंपन्या आहेत, जे प्रॉडक्ट्स बनवतात, त्यांचे सुद्धा माहिती देण्यासाठी म्हणून त्यांना सुद्धा आपण इथे आमंत्रित केलेलं आहे. आणि हे सर्व करत असताना या संघटनेची जबाबदारी म्हणून की आपण विद्यार्थी, शिक्षक आणि समाजाप्रती काहीतरी देणं लागतो, हे आपण पूर्ण केलं पाहिजे. या संदर्भातून हा एक सेमिनार आपण इथे आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
आपल्याकडं कोकमठाण येथे जो नॅशनल सेमिनार होणार आहे, याच्यात प्रमुख अतिथी म्हणून भारताचे आयुष मंत्री प्रतापरावजी जाधव, त्यांनी पण आपल्याला येतो असा होकार मिळालेला आहे. वेळेवर कुठला काय होतं हे सांगता नाही येणार. त्याचप्रमाणे आपले डेप्युटी चीफ मिनिस्टर अजितदादा पवार, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. राधाकृष्ण पाटील सरांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आयुर्वेदामध्ये काम करणारे चार आयुर्वेद ग्रॅज्युएट आहे, ते पण उपस्थित राहणार आहे. अहिल्यानगर येथील आमदार संग्रामभैया जगताप, ते पण उपस्थित राहणार आहे. राजेंद्र संजूभाऊ कुटे, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आणि माजी मंत्री, ते पण उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे दराडे सर, आठ बैल सर, शिक्षक आमदार आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रो VC Nikumb sir, अधिष्ठाता माननीय मिलिंद आवारे सर आणि सर्व आयुर्वेद महाविद्यालयातील प्राचार्य, उपप्राचार्य, प्राध्यापक, UG, PG, PhD, सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि सरांनी सांगितलेलंच आहे की या ठिकाणी आपण काय काय त्यांना देणार आहे. लेमनसाठी मेडिसिनल प्लांट बद्दल जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सर्व इन्फॉर्मेशन, 150 रेअर वनस्पती सर्वांना या ठिकाणी त्याची माहिती मिळणार आहे. स्टॉलबद्दल सरांनी सांगितलेलंच आहे. असा एकंदरीत सर्व कार्यक्रम या ठिकाणी राहणार आहे.